वृंदाला सोडून रुद्र घरी निघाला. आज साहेब वेगळ्याच दुनियेत होते. सकाळी वृंदाला भेटल्यापासूनचे सगळे क्षण अगदी मनावर कोरले गेले होते. तिचं हक्काने त्याला सोबत घेऊन जाणं, अनपेक्षितपणे भारी अशी तिने दिलेली प्रेमाची कबुली, त्याच्यासाठी गाणं, त्याच्यामध्ये हरवून जाणं, सगळं कसं साधंसंच. त्यात ना तामझाम ना झगमगाट, पण जे होतं ते फार सुंदर होतं. मनातून आलेलं आणि मनाला भिडलेलं. रुद्रने गाडी पार्क केली आणि तो खुशीतच आत आला. डिनरची वेळ झाल्यामुळे सगळे खालीच होते. रुद्र, बरं झालं वेळेत आलास, ये जेवायला बसूया, निलिमा म्हणाल्या. ते तर करूच आपण, पण प्लीज जरा सगळे इकडे येता का? मला तुम्हा सगळ्यांशी खूप महत्त्वाचं बोलायचंय, रुद्र सगळ्यांवर नजर फिरवत म्हणाला. तो असं म्हणाल्यावर सगळेच एकमेकांकडे पाहायला लागले. काय झालंय रे गोडांब्या? दादी कुतूहलाने विचारलं. तन्वीचे हे कान टवकारले होते. काय झालंय देवरजी? काय ट्रान्सफर वगैरे झाली की काय परत कुठल्या गावात? तन्वीने तोंड उघडलंच. तन्वी, त्याला बोलू देत, आरव म्हणाला. बोल रुद्र. हो, तर काय आहे, गेल्या काही दिवसांपासून तन्वी वहिनींना माझी खूपच चिंता लागून राहिली होती. माझं लग्न कसं होईल, कधी होईल, कोण करेल माझ्याशी लग्न वगैरे वगैरे, हो ना वहिनी? रुद्रने तिच्याकडे हसून पाहिले तशी तिचे एक्सप्रेशन्स बदलले. ते हो ना, तन्वी गडबडत म्हणाली. पण आता मुळीच काळजी करू नका हो तुम्ही वहिनी, लवकरच तुमची धाकटी जाऊ या घरात येणार आहे, रुद्र हसून म्हणाला तसे सगळे त्याच्याकडे पाहायला लागले आणि तन्वीच्या तोंडावर मात्र 12 वाजले होते. रुद्र, काय ते स्पष्ट बोल, सुरेश म्हणाले. डॅड, माझं आणि वृंदाचं प्रेम आहे एकमेकांवर आणि आम्ही लग्न करण्याचा डिसिजन घेतलाय, रुद्र सगळ्यांकडे पाहत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून सगळेच अवाक झाले होते. दोन क्षण आणि दादी, शिवानी आणि निलिमाच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. तर आरव आणि सुरेशही एकमेकांकडे पाहून सूचक हसले. आणि तन्वी, तिला मात्र सदमा लागला होता. जी गोष्ट तिला मनापासून नको होती तीच गोष्ट होणार होती. अरे तुम्ही सगळे बोला ना काहीतरी, असे हसताय काय नुसतेच? रुद्र सगळ्यांकडे पाहत होता. अरे मेरे शेर, आरवने पुढे येत रुद्रला कडकडून मिठी मारली. ये हुई ना बात.
रुद्र, क्या बात है! Super choice. वृंदासारखी मुलगी शोधूनही सापडणार नाही. I am so so happy. काय डॅड? आरवने सुरेशना विचारलं. ऑफकोर्स, फारच गोड आहे वृंदा. Just perfect for Rudra. सुरेशही हसून म्हणाले आणि त्यांनी रुद्रची पाठ थोपटली. दादी, शिवानी आणि निलिमा आनंदाने रुद्रच्या जवळ आल्या. दादींनी तर त्याच्या गालावर पप्पी देऊन कडाकडा बोटंही मोडली. तन्वी मात्र दूर उभी राहून हे सगळं पाहत होती. तिचा राग अनावर झाला होता. अरे वहिनी, तुम्हाला आनंद नाही झाला का? रुद्रने मुद्दाम तिला विचारलं. काय चाललंय हे रुद्र? काय समजतोस तू स्वतःला? गोड गोड बोलून फसवलंस ना माझ्या बहिणीला. पण तुला काय वाटलं डॅड सहजासहजी तुझ्या हातात तिचा हात देतील? हं? पाहिलंस कधी स्वतःकडे? साधी नोकरी करतोस तू, तीही पोलीसची. काय कमवतोस रे असा? तुझ्या एका पगाराएवढा आमच्या फॅमिलीतल्या एकाचा खर्च असतो. तोही महिन्याचा. मला वाटलेलं तू जरा तरी सुधारला असशील, पण no, you are the same old Rudra. Tanvi कुत्सितपणे म्हणाली तसे घरातले सगळेच तिच्याकडे पाहायला लागले. तन्वी, तोंडाला आवर घाल तुझ्या. दादी ओरडल्या. ओ प्लीज दादी, मला अक्कल शिकवू नका तुम्ही. लायकी तरी आहे का याची देशमुखांच्या दारात उभं राहायची? वृंदा तर आहेच अर्धवट, पण हा तर. तन्वी, आरव कडाडला तशी ती एकदम दचकली. तिने सगळ्यांवर नजर फिरवली. सगळेच रागात तिला पाहत होते. आरवने तिचा हात धरला आणि खेचतच तिला वर घेऊन गेला. रुद्र, कोणी काहीही म्हणो, वृंदाच या घरची सून होणार. सुरेश रुद्रच्या खांद्यावर थोपटत म्हणाले. निलिमा, देवापुढे मस्त काहीतरी गोड ठेव. आज खूप छान न्यूज दिलीय रुद्रने. त्यांनी डिक्लेअर केलं. पण ते तन्वी? निलिमा अजूनही वर पाहत होत्या. आरव बघून घेईल काय ते. चला, आपल्या आनंदावर का विरजण घालायचं? Let's celebrate. Rudra, तू म्हणत असशील तर उद्याच मी विजयशी बोलतो. सुरेश म्हणाले. नो डॅड, ॲक्च्युली मी म्हणत होतो की मी दादीला घेऊन त्यांच्या घरी जातो आणि वृंदाला रीतसर मागणी घालतो आणि मग काय ते ठरवू आपण. रुद्र म्हणाला. हरकत नाही, तसंही चालेल, पण लवकरात लवकर काम फत्ते करा. सुरेश हसले. Yes dad. रुद्रही हसला. आज कितीतरी दिवसांनी सुरेश रुद्रशी पूर्वीसारखेच मनमोकळे बोलले होते. त्याने मनातच वृंदाचे आभार मानले. एकीकडे घरात आनंद पसरला होता तर दुसरीकडे तन्वी मात्र रागाने धुसफुसत होती. आरवने तन्वीचा हात धरून तिला रूममध्ये ढकलले आणि दरवाजा बंद केला.
Stop it Aarav, you are hurting me, Tanvi ओरडून म्हणाली. रिअली? मग तू करतेस ते काय आहे हां तन्वी? सगळे आनंदात होते ना खाली, मग काय गरज होती तुला हे असं कुचकटासारखं बोलायची? रुद्र म्हणाला ना तो वृंदा दोघेही प्रेम करतात एकमेकांवर, मग काय प्रॉब्लेम आहे तन्वी? नो तन्वी, प्रॉब्लेम काहीतरी वेगळाच आहे. I sense something. तू येता जाता त्याचा अपमान करत असतेस, वाटेल ते बोलतेस. आज कारण कळायलाच हवंय मला. का वागतेस त्याच्याशी असं तन्वी, का? आरव ओरडला. कारण तो मूर्ख आहे आरव. कॉलेजपासून हे पोलीस फोर्सचं खूळ डोक्यात घेऊन बसला होता. किती समजावलं मी, सोड हा वेडेपणा, पण ऐकलं नाही त्याने. मग सोडून दिलं मी त्याला. प्रेमात होता माझ्या, डेट करत होतो आम्ही. पण मी सोडून गेल्यावरही त्याचा हट्ट सोडला नाही त्याने. युजलेस, तन्वी खेकसली. तन्वी, आरवचे हात थरथरत होते. तू आणि रुद्र, तुम्ही रिलेशनशिपमध्ये? आरवला कोणीतरी काळजावर सुरा फिरवल्यासारखं वाटलं. येस, होतो आम्ही रिलेशनशिपमध्ये. आणि तुझ्या भावाने जर हा वेडेपणा सोडला असता तर कदाचित एकत्रही असतो. पण त्याचा हट्ट नडला त्याला. काय अचीव करायचं होतं काय माहीत. एवढं सुख पायाशी लोळण घेत असताना भिकेचे डोहाळे लागले होते. अशा मुलासोबत मी कशी राहणार होते? काय देणार होता तो मला? मग सोडून दिलं त्याला, तन्वी बेफिकीरपणे म्हणाली आणि पुढच्या क्षणी आरवने साडकन तिच्या कानाखाली ठेवून दिली. How dare you Aarav? Tanvi रागाने थरथरत होती. How dare you Tanvi? माझ्या भावासोबत असं वागताना तुला लाज नाही वाटली? किती काय काय सहन केलं असेल त्याने. प्रेम म्हणजे खेळ वाटलं तुला? त्याने ऐकलं नाही म्हणून मग माझ्या मागे आलीस तू, हां? आरवचा आवाज चढला होता. No no baby, look, I really love you, Tanvi त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती. Shut up, just shut up Tanvi. अगं कुठल्या मातीची बनलीयस तू? असं वागताना लाज कशी नाही वाटली तुला? एक गोष्ट खरी खरी सांग, माझ्यावर तरी प्रेम केलेलंस की? आरवचा गळा दाटून आला होता. आरव, लिसन टू मी, तू समजतोस तसं नाहीये. रुद्रसोबत जे होतं ते टाइमपास. तन्वी बोलत होती की आरवने चिडून तिच्याकडे पाहिलं. टाइमपास? काय म्हणालीस तू? तुला प्रेम म्हणजे टाइमपास वाटतो?
उद्या तुझं मन भरलं तर मलाही सोडून देशील ना तू? एक काम करूया, तू मला सोडण्याआधी मीच तुला सोडतो. मोकळे होऊया नात्यातून. उद्याच जातो वकील अंकलकडे. आरव म्हणाला तशी तन्वीच्या पायाखालची जमीनच सरकली. आरव प्लीज प्लीज असं नको करूस. I am sorry, I am really very sorry. डिवोर्सच्या गोष्टी नको करूस रे. I really love you Aarav. तू म्हणशील तसं होईल. रुद्र आणि वृंदाचं लग्न करायचं आहे ना, नक्की होईल. पण प्लीज असं बोलू नकोस. तन्वी आता मात्र त्याच्यासमोर हात जोडत होती. You know what Tanvi, you are so selfish. तुला ना नात्यांची पर्वा आहे ना प्रेमाची कदर. I think we should take a break. Aarav डोळे पुसत म्हणाला. आरव, ब्रेक? तन्वी हडबडली. घाबरू नकोस, तुला घराबाहेर नाही काढणार मी. डिवोर्सही नाही देणार. पण यापुढे एकाच घरात राहूनही अनोळखी असू आपण या बंद खोलीत. तुझा माझा काहीही संबंध नसेल. तुझ्या ज्या काही गरजा आहेत त्यासाठी पैसा पुरवेन मी, काळजी करू नकोस. आणि हो, तुझ्या करिअरवर पण त्याचा परिणाम होऊ नये एवढं बघेन. कागदोपत्री का होईना बायको आहेस माझी. तेवढ्याने तरी तुझं समाधान होतंय का ते बघ. आरव म्हणाला आणि बाहेर निघून गेला. तन्वी मात्र तिकडेच बसून राहिली. आरव रूममधून बाहेर निघाला आणि सरळ टेरेसवर निघून गेला. अजिबात थाऱ्यावर नव्हतं त्याचं मन. ज्या मुलीवर जीव जडवून बसला होता तिने हे असं करावं, जे ऐकलं त्याच्यावर विश्वासच बसत नव्हता त्याचा. अश्रू ओघळत होते. लांब कुठेतरी निघून जावं असं वाटत होतं की कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. इकडे एकटाच काय करतोयस दादा? रुद्रचा आवाज आला आणि आता मात्र आरवला असह्य झालं. त्याने मागे वळून रुद्रला घट्ट मिठी मारली आणि त्याचा बांध फुटला. रुद्र मात्र नकळून त्याला थोपटत होता. दादा, काय झालंय? रुद्रने त्याला दूर करत विचारलं. I am sorry Rudra. कसं सहन केलंस रे एवढं सगळं? एकदाही मला सांगावंसं वाटलं नाही तुला. आरव त्याच्याकडे पाहत म्हणाला. कशाबद्दल बोलतोयस दादा? रुद्र, तन्वीने सांगितलंय मला तुमच्याबद्दल. आरव म्हणाला आणि रुद्र एकदम सिरियस झाला. दादा, जुनं झालंय ते सगळं. तो पास्ट होता. आता तन्वी तुझी बायको आहे. प्रेम करते ती तुझ्यावर. रुद्र म्हणाला. खरंच रुद्र?
तुला खरंच वाटतं ती प्रेम करते माझ्यावर? आरव त्याच्याकडे पाहत होता. आता मात्र रुद्र निरुत्तर झाला होता. त्याचं उत्तर त्यालाही माहीत नव्हतं. त्याने मान खाली घातली. You know what? Tanvi जेव्हा माझ्या आयुष्यात आली ना, तेव्हा खूप लक्की समजायला लागलो होतो रे मी स्वतःला. मला वाटायचं परफेक्ट आहे की हे सगळं. सक्सेसफुल करिअर आहे, सुंदर गर्लफ्रेंड आहे, अजून काय हवंय? पण फक्त नावाला. नातं असून काय उपयोग रुद्र? प्रेम कुठंय? तन्वीला पहिल्यांदा भेटलो ना तेव्हाच आवडली होती मला. अगदी परफेक्ट वाटायची. या ना त्या कारणांनी भेटी वाढायला लागल्या. एक दिवस तिनेच प्रपोज केलं आणि मी लगेच हो म्हणालो. खूप आनंद झाला होता. तन्वीसारखी मुलगी माझी लाईफ पार्टनर. वाव! हट्टी होती, चिडकी होती, हेकेखोरपणा करायची. पण मला तेही आवडायचं रे. वाटायचं असतो एकेकाचा स्वभाव, बदलल पुढे जाऊन. आरवने हताश सुस्कारा सोडला. दादा, I will be okay Rudra. पण एक सांगू? तू जेन्युइनली लक्की आहेस. वृंदा खरं सोनं आहे. नशीबवान आहेस तू, तिच्यासारखी मुलगी तुला तुझ्या आयुष्यात आहे. तिला जप. आरव हलकं हसून म्हणाला. दादा, तू आणि वहिनी? रुद्रला काय बोलावं कळत नव्हतं. माहीत नाही रुद्र, सध्या तरी या नात्याला थोडा वेळ द्यायला हवाय असं मला वाटतंय. तिचं माहीत नाही, पण मी मात्र तिच्यावर खरंच प्रेम केलंय. प्रेमाची किंमत आहे मला. मी प्रयत्न करेन, जे होईल ते होईल. तिला तिच्या चुकांची जाणीव करून देणं गरजेचं आहे रुद्र. या नात्याचं फ्युचर मला माहीत नाही, पण निदान तन्वीने माणूस म्हणून तरी सुधरावं असं मला मनापासून वाटतं. आरव रुद्रच्या पाठीवर थोपटून तिकडून निघून गेला. तो गेल्यावर रुद्रने फोन काढला आणि वृंदाचा नंबर डायल केला. दोन रिंग्समध्येच फोन उचलला गेला. हाय ऑफिसर. तिचा हसरा आवाज ऐकून रुद्रला बरे वाटले. I love you Vrinda, त्याच्या तोंडून आलं. काय झालंय ऑफिसर? सगळं ठीक आहे ना तिकडे? घरी कोणी काही बोललंय का? काही झालंय का हो? वृंदाला त्याच्या आवाजावरूनच कळलं होतं काहीतरी गडबडलंय. वृंदा, घरी सांगितलंय मी आपल्याबद्दल. हां मग? वृंदा ओठ दाबून बसली होती. सगळे रेडी आहेत, रुद्र म्हणाला. ये खरंच? काय घाबरलेले मी ऑफिसर, वृंदा आनंदात म्हणाली.
पण ते आरवदादाला कळलंय वृंदा, माझ्या आणि तन्वीबद्दल. रुद्र अचानक गंभीर झाला. ओ. वृंदाही गंभीर झाली. वृंदा, मला आपल्या आयुष्याची नवी सुरुवात करायचीय गं, पण दादाचं प्रेम पणाला लावून नाही. आता बोलत होता तो माझ्याशी. त्याला एवढं हर्ट झालेलं की कधीही पाहिलं नाहीये मी. वृंदा, काय करू कळत नाहीये मला. रुद्र हताशपणे म्हणाला. ऑफिसर, बाप्पावर विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. कदाचित तन्वी दीदीची हीच परीक्षा असेल. कधी कधी एखाद्या नात्याची किंमत कळण्यासाठी ते आपल्यापासून दूर जावं लागतं. ऑफिसर, हाच दुरावा तन्वी दीदीला तिच्या चुकांची आणि जिजूंच्या प्रेमाची जाणीव करून देईल. ती भरकटलीय जराशी, आणि भरकटलेल्यांनाही कधी ना कधी योग्य रस्ता सापडतोच. त्याची वाट पाहूया हां. वृंदाने समजावलं. माझी गोडू, किती छान बोलतेस तू वृंदा. बरं ते सगळं सोड, तू सांगितलंस घरी? रुद्र जरासा रिलॅक्स होत म्हणाला. हो, सांगितलं ना, ठणकावून सांगितलं, माझा होणारा नवरा म्हणून. वृंदा ठसक्यात म्हणाली. मग? मग काय, अमरीश पुरी आणि ललिता पवार एकत्र आल्यावर सेलिब्रेशन तर नक्कीच नाही होणार ना ऑफिसर? वृंदा नाक मुरडत म्हणाली आणि इकडे रुद्र जोरजोरात हसायला लागला. काय यार वृंदा, कसली भारी बोलतेस तू. ते सगळं सोड, टेन्शन कशाला घ्यायचं. मी येतोच दादींना घेऊन या एक दोन दिवसात. बी रेडी हां स्वीटहार्ट. रुद्र मुश्कीलपणे म्हणाला. येस. वृंदा जराशी लाजली. दोघे बराच वेळ गप्पा मारत होते. आजचं समीकरण काहीसं वेगळंच होतं. नवं नवं प्रेम होतं.